राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kasba Tarale हे गाव कलाक्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेलं गाव आहे. कसबा तारळे गावचा शैक्षणिक विचार केला तर आठवतात ते रामसिंग बंधू. कैलासवासी स. आ. रामसिंग आणि कैलासवासी म. आ. रामसिंग या दोन बंधूंनी तारळेकरांचं अलोट प्रेम मिळवलं आणि या प्रेमाखातर श्री सचिन रामसिंग यांची न्यू हायस्कूल तारळे या शाळेत 1994 रोजी कलाशिक्षक म्हणून कार्यरत झाले. आज ते 31 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. श्री सचिन रामसिंग सरांनी आपल्या कारकिर्दीत अनेक ठिकाणी वेशभूषा रंगभूषा केली. करंजफणमधील एका 3 अंकी नाटकात त्यांनी रंगभूषा केलेला खलनायक अजूनही रसिकांच्या स्मरणात आहे. ते जसे चित्रकार आहेत तसे ते कारागीरसुद्धा आहेत. त्यांनी साबणामध्ये कोरलेली गणपतीची मूर्ती खूप प्रसिद्ध झाली. रामसिंग सरांनी कलाक्षेत्रात विद्यार्थ्यांना जिल्हा आणि राज्यस्तरावर नेण्याचं काम केले. त्यापैकी परवा गाजलेला छावा चित्रपट या चित्रपटाचे कला दिग्दर्शन करणारे माननीय दिलीप रोकडे सर व हुबेहूब व्यक्तिचित्रण रंगवणारे भिकाजी वागरे हे सरांचे विद्यार्थी. असे सरांनी अनेक विद्यार्थी घडवले आहेत. सचिन रामसिंग सरांना आविष्कार फाउंडेशन कोल्हापूरतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच कला अध्यापक संघाचा आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच मुख्याध्यापक संघाच्या विशेष समितीवर सदस्य म्हणून सलग 25 वर्षे निवड तसेच विज्ञान प्रदर्शनात त्यांनी शाळेला तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून दिला. आज सचिन महादेव रामसिंग हे नियत वयोमानानुसार न्यू हायस्कूल कसबा तारळे या शाळेतून सेवानिवृत्त होत आहेत. यानिमित्त उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दत्तात्रय हनुमंत पाटील, संचालक भोगावती साखर कारखाना, शिक्षक नेते दादासाहेब लाड, RB Patil sir, Deepak Megane, गटशिक्षण अधिकारी राधानगरी श्री संजय सुतार, कार्याध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघ संजय पाटील, रवींद्र पाटील, VT Jadhav, Shipekar sir आदी मंडळी उपस्थित होती.
नमस्कार, मी मुख्याध्यापक MB Patil sir, new high school Kasba Tarale. आज आमच्या सहकारी माननीय सचिन रामसिंग सर हे आपल्या 31 वर्षाच्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यानिमित्त त्यांना सदिच्छा देण्यासाठी आज त्यांचे मित्रपरिवार, राधानगरी तालुका कलाअभ्यास संघाचे सर्व शिक्षक आणि कोल्हापूर जिल्ह्यातील त्यांचे सर्व मित्र कलाप्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सरांनी आपल्या 31 वर्षाच्या या सेवेमध्ये आमच्या शाळेमध्ये बहुमोल असं कार्य केलेलं आहे. विज्ञानचे ते एक शिक्षक होते हाडाचे, त्याचबरोबर चित्रकला, कला एक असा त्यांच्या अंगामध्ये गुण होता की त्यांनी अनेक आपल्या या 31 वर्षाच्या शैक्षणिक सेवेमध्ये अनेक चांगले चांगले होतकरू असे कलाकार घडवले.
आमच्या शाळेतील अनेक विद्यार्थी जिल्हा, विभाग, राज्य पातळीवर त्यांनी आपल्या स्वतःच्या कौशल्यावर चमकले आणि खरोखरच त्यांचं योगदान आमच्या शाळेला असं बहुमोल योगदान लाभलेलं आहे. आणि त्यांनी आपल्या माध्यमातून आमच्या सर्व तळ्याकरांची सेवा केली, चांगले विद्यार्थी घडवले आणि बहुमोल असं आमच्या शाळेला त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. खरोखर त्यांना पुढील आयुष्य त्यांचं आरोग्यदायी चांगलं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी संजय सुतार, कोल्हापूर जिल्हा कलाध्यापक संघाचा कार्याध्यक्ष. आज आमचे मित्र सचिन रामसिंग सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही जयसिंगपूर आणि शिरोळ या परिसरातून त्यांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. सचिन रामसिंग सर आणि मी जवळपास एक 20-25 वर्षे झाले मित्रत्वाचं काम करतो आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा कलाध्यापक संघामध्ये रामसिंग सर उपाध्यक्ष म्हणून काम करतायत. कला क्षेत्रामध्ये रामसिंग सरांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आणि त्यांचं काम उत्कृष्ट असं आहे. रामसिंग सरांनी आत्तापर्यंत अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत आणि या कार्यक्रम पाहिल्यानंतर भव्य दिव्य असा ही प्रचिती आम्हाला येते आहे. सचिन रामसिंग सर आणि मी SSC board Kolhapur आणि बालभारती या ठिकाणी जवळपास 15 ते 20 वर्ष लेखक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांची कला विषयाबद्दल असणारी आस्था, कला विषयाचं ज्ञान, नॉलेज हे अत्यंत अफाट आहे. हे पाहिल्यानंतर आता कलाध्यापक संघाच्या कार्यकारिणीमध्ये आम्हाला सर रिटायर झाल्यानंतर पोकळी निर्माण होणार आहे, परंतु सरांचं काम जे आहे ते इथून पुढंसुद्धा संघटनेसाठी योगदान त्यांचा या ठिकाणी राहावं असं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि सचिन रामसिंग सर RP म्हणून असतील किंवा कलाविषय बदल असेल, DCM म्हणून आमची ड्रॉइंग परीक्षा असतात महाराष्ट्र शासनाच्या एलिमेंटरी इंटरमिजिएट, त्याचं DCM म्हणून सुद्धा जवळपास 3-4 वर्षे काम केलेलं आहे. आणि उत्कृष्ट असं नियोजन, संयोजन, पेपर तपासणे, बॉम्बेला जे जे स्कूल ऑफ आर्टला त्या ठिकाणी ते नेऊन देणं किंवा त्यांचं कार्यक्रम राबवणं अतिशय जोखमीचं काम रामसिंग सरांनी अतिशय जोमानं केलेलं आहे. रामसिंग सरांना त्यांच्या निवृत्तीनिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या फॅमिलीमध्ये योगदान या ठिकाणी रिटायरमेंटनंतर त्या ठिकाणी लाभो, त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि मी थांबतो.
10 जून 1994 रोजी डॉक्टर BH Patil साहेब यांच्या आशीर्वादाने RB Patil साहेब च्या आदेशाने ज्युनियर स्कूल कसबा तरळे या ठिकाणी मी कला शिक्षक म्हणून सेवेला सुरुवात केली. आज तागायत 31 वर्षे माझी सेवा झाली. या 31 वर्षा कालखंडामध्ये विज्ञान प्रदर्शन, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर चित्रकलेच्या विविध स्पर्धांमध्ये मी सहभाग घेतला. चित्रकलेमध्ये विविध विद्यार्थ्यांनी विविध बक्षिसे मिळवून घेतली. त्यामुळं शाळेचं नाव उज्ज्वल करण्यास मदत झाली. त्यातील छावाचा कला दिग्दर्शक दिलीप रगुडे हा आमच्या शाळेचा विद्यार्थी, डॉक्टर सचिन पाटील, वाघरे, ॲडव्होकेट श्रावण वाघरे, एकाजी वाघरे असे बरेचसे विद्यार्थी या आमच्या हाताखालून घडवण्यात आले. त्याचबरोबर संस्थेनं, शाळेनं माझ्यावरती विश्वास दाखवला. तो विश्वास मी सार्थ करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये संस्थेनं, शाळेनं मला भरपूर सहकार्य केलेले आहे. तसेच माझी पत्नी संचिता वंदना यांनी देखील मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांचे ह्या सर्वांचे ऋण मी कधीही विसरू शकत नाही. त्याचबरोबर ही सेवा करण्यासाठी माझी सर्व सेवा मी ग्रामदैवत विठ्ठलाई चरणीची अर्पण करत आहे. धन्यवाद.
झालं नसेल ते सुद्धा समाजातील सर्व घटकांना देण्याचं काम जर खऱ्या अर्थाने त्यावेळी कुणी केलं असेल तर ते रामसिंग कुटुंबाने केलं, दोन्ही रामसिंग बंधूंनी केलं, दोन्ही रामसिंग सरांनी केलं असं म्हणलं तर ते सुद्धा चुकण्यात या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. त्या बाबतीत राजा रामसिंग, तुमची बहीण या ठिकाणी उपस्थित आहे सविता, ही जवळजवळ 5वीपासून 10वीपर्यंत आमच्याबरोबर त्या ठिकाणी वर्गामध्ये शिकली. आम्ही एकत्र त्या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि त्यातल्या त्या माध्यमातून रामसिंग सरांचा, त्यांच्या वडिलांचा, तुमच्या वडिलांचा आमच्या शिक्षणामध्ये फार या ठिकाणी मोठा योगदान आहे असं जर म्हटलं तर ते सुद्धा या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून त्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या सोयी सुविधा नसताना सुद्धा दोन्ही रामसिंग बंधूंनी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं जे काम केलेलं आहे ते निश्चित पद्धतीनं या ठिकाणी गौरवास्पद काम आहे. आणि भविष्यामध्ये इतर शिक्षकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी तशाच पद्धतीचं काम करावं एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगतो. सचिन सर, तुम्ही तुमचे गुरुवर्य आहेत तीच आमचे गुरुवर्य आहेत. या ठिकाणी आमचे छोटे काका आमचे केकी सर आहेत, कुलकर्णी सर आहेत, मोकळे सर आहेत, डीबी पाटील सर आहेत, गुंजोर सर आहेत, शिपेकर सर बसले आहेत. या सगळ्यांचा तुम्ही गौरव केला, सत्कार केला. निश्चित पद्धतीने मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एवढं सांगतो की आज या ठिकाणी त्यांनी जवळजवळ वयाची जवळजवळ 75, कोणी 76, कोणी 78 या ठिकाणी वयाचे त्यांनी वय त्यांचं झालेलं आहे. म्हणून भविष्यामध्ये या ठिकाणी मी ईश्वरचरणी देवाला एवढीच प्रार्थना करतो की त्यांची प्रकृती ठणठणीत राहावी, त्यांना चांगलं आरोग्य लाभावं एवढीच या ठिकाणी मी परमेश्वरी प्रार्थना करतो. आणि परत एकदा सचिन सर.
आपल्या वडिलांची, आपल्या काकांची तू अशीच पुढे चालव, तुला उत्तम आरोग्य लाभो आणि असाच विकास जो आज चित्रकलेच्या माध्यमातून तू केलास, म्हणून तू आणि तुझी पत्नी यांनी सुद्धा तुला सहकार्य द्यावं, ही शुभेच्छा मी आमच्या सर्व रामसिंग बंधू भगिनी, वहिन्या, काक्या जे कोणी आलेले आहेत, आप्तेष्ट आहेत, मुंबईवरून आलेले आहेत, कोकणातून आलेले आहेत, त्या सर्वांप्रती मी व्यक्त करतो. धन्यवाद.
पाटील सर त्या लोकांना. माझं भगाडे सर शिक्षण आहे ETD, GDR, ETDM, पण मी गेली 30 वर्ष शाळेमध्ये विज्ञान पण शिकवतो आणि त्याच्यामध्ये मला असं एक वाटत होतं की ज्या शिक्षकांनी मला शाळेमध्ये विज्ञान शिकवलं त्या शिक्षकांच्या बरोबर मला 2 मिनिटं बसायला मिळावं, बोलायला मिळावं. या दृष्टिकोनातून मी शिक्षकांना जुन्या माझे मार्गदर्शक आहेत त्या शिक्षकांना बोलवले. त्यातली काही तर हयात आहेत, माझे बाबा, माझे काका, आप्पा, नंतर के के पाटील सर हे आता आज हयात नाही आहेत, पण ज्यांच्यामुळं मी शाळेमध्ये विज्ञान शिकवलं ते माझे VD Patil sir इथं आहेत समोर. गेली 25 वर्ष मी 5वी ते 8वी या वर्गाकरता विज्ञान शिकवलं. 5वी ते 10वीकरता चित्रकला शिकवली. चित्रकलेचं सर्व श्रेय शिप्रेकर सरांचं आहे. कला शिक्षक म्हणून मला पुढे आणण्याचं संपूर्ण श्रेय शिप्रेकर सरांचं आहे. पण त्याचबरोबर शिक्षक कसा असावा, काय करावं, कोणते गुण असावेत, हे संपूर्ण श्रेय हे या सर्व शिक्षकांच्याकडून मी शिकलो. आणि त्यामुळं ह्या 31 वर्ष कशी गेली ते मलाच कळालं नाही. अजून देखील मला वाटत नाही की मी रिटायर झालो. सगळे म्हणतात रिटायर झालं, पण अजून तसं मला थकल्याचं वाटत नाही आहे. पण सरकारच्या नियत वयोमानानुसार रिटायर होणं गरजेचं आहे, म्हणून मी सगळे आता रिटायर झालो आहे. तरी सर्व तुम्ही शिक्षक मार्गदर्शक माझ्या ठिकाणी आलेत. माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व मित्र जयसिंगपूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, नातेवाईक या ठिकाणी आले. पुराणामध्ये श्रीकृष्णाला दोन आया होत्या, देवकी आणि यशोदा. एकीने जन्म दिला, दुसरीनं सांभाळ केला. तसंच म्हणता ना तिकडे.